मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रात ज्याची सरकारला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भीती होती, अखेर तेच घडलं. ज्या प्रकारे आपण केलं त्याच प्रकारे पुन्हा एकदा त्यांच्याच पक्षात घडताना दिसतंय. मित्रांनो, जैसी करणी वैशी भरणी याप्रमाणे उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा दिलासा. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठी कलाटणी देणारी आणि राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी उलथापालथ करणारी मोठी बातमी. मित्रांनो, बघूया नेमकं काय घडलंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे अनेक नेत्यांचा ओढा, ठाकरेंना आर्त हाक, आम्हाला काही करा, माफी मागतो, परंतु पुन्हा एकदा शिवसेनेत यायचंय. मित्रांनो, सविस्तर अपडेट पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये. आपण जर उद्धव ठाकरे यांचे कडवट शिवसैनिक असाल तर उद्धव ठाकरे असं लिहायला विसरू नका किंवा निष्ठावान शिवसैनिक अशी आपली कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, नक्कीच खाली आपली प्रतिक्रिया द्या. बघूया सविस्तर काय आहे ते आजची महत्वाची अपडेट. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पुढील दोन दिवसात सर्वात मोठा राजकीय भूकंप होतोय. याची सध्या पाळंमुळं गेली पंधरा दिवस महाराष्ट्रामध्ये चालू होती आणि त्या दृष्टीनं उद्धव ठाकरेंचे देखील पावलं पुढे पडत होती. याची भीती शिंदेंना तर होतीच, परंतु भाजपला तर याची खूप मोठी भीती होती. भाजपने कसंबसं करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि इकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे केले आणि स्वतः महाराष्ट्राची सत्ता हातावर घेण्यासाठी सज्ज होती. पुढील पंधरा ते तीस वर्षे महाराष्ट्रावरती आपलं अधिराज्य राहील जर या दोन्ही पक्षांना फोडलं तर, अशी भाजपने महाराष्ट्रात रणनीती आखली होती, परंतु याचे मात्र तीन तेरा झाले आहेत. मित्रांनो, उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या युतीने आता महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण बदलाच्या मार्गावरती आहे. कारण हे तशाच प्रकारचं मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचं महाराष्ट्रामध्ये असलेलं संघटन आणि राज ठाकरे यांचं असलेलं वक्तृत्व पाहता आता संपूर्ण शिंदे गट रिकामा होतो की काय अशी चर्चा मुंबईसह महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे. कारण की काही नेत्यांनी उद्धव ठाकरेंशी स्वतः संपर्क साधला, काही नेत्यांनी संजय राऊतांशी संपर्क साधला असून आगामी काळामध्ये जर बंधू एकत्र आले तर आम्हाला कुणाचीही गरज भासणार नाही, नवे नवे तर महाराष्ट्रातील कोणत्याही देश राज पक्षाचं राजकारण पुढे चालणार नाही अशी सध्या माहिती या नेत्यांनी दिली आहे. उद्धव ठाकरे आम्ही माफी मागतो, परंतु पुन्हा आम्हाला शिवसेनेत यायचं आहे, आम्हाला शिवसेनेत घ्या असं काही नेत्यांचं म्हणणं खाजगीमध्ये येत आहे आणि यालाच अनुसरून उद्धव ठाकरेंनी देखील हिरवा कंदील दिल्याचं बोललं जात आहे.
मोजकेच नेते, परंतु ज्या नेत्यांनी आजपर्यंत मातोश्रीवरती, शिवसैनिकांवरती आणि उद्धव ठाकरेंवरती ज्याप्रमाणे टीका केली नाही, अशाच काही नेत्यांना प्रवेश देणं निश्चित झालंय. मित्रांनो, दुसरीकडे भाजपातील देखील निष्ठावंत चेहरे बाजूला असून ज्या नेत्यांची दुसऱ्या पक्षातून आपण आयात केली त्याच नेत्यांना बसवल्यामुळे संघाची देखील भाजपला तोड जबरदस्त चपराक मिळाल्याचं दिसतंय. अगोदर निष्ठावान नेत्यांना तुम्ही सहकार्य करा. गेली तीस ते चाळीस वर्षे काही नेते पक्षाच्या सतरंजा उचलत आहेत, तुम्ही त्यांना कधी पद देणार आहात, असा खडा सवाल सध्या भाजपला देखील विचारला जात आहे. परंतु आता सत्ता जायची वेळ आली आणि आता तुम्ही पद वाटताय का, असा सवाल देखील केला जात आहे. अचानकपणे महाराष्ट्राचं राजकारण बदललं आणि सत्ता जर गेली तर तुम्ही काय करणार, असा प्रश्न देखील सध्या विचारला जात आहे. महाराष्ट्रामधील राजकीय जाणकार आणि पत्रकार यांच्या मते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या युतीने खूप मोठा बदल पाहायला मिळेल. ज्याची भीती सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आणि त्यांच्या नेत्यांना होती, हे जर घडलं तर मात्र शिंदेचं राजकारण मुंबईसह महाराष्ट्रात चालणं खूप मोठं बिकट होऊन बसेल. कारण की दोन्ही पक्षांची जी मतं आहेत ती सगळी मतं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जातील असं त्यांना वाटत होतं. परंतु जर हे दोन एकत्र नेते झाले तर शिंदे गटाला मतदान करणारा कोण असेल, असा प्रश्न सध्या राजकीय जाणकार आपली मतं व्यक्त करू लागलेत. त्यामुळे मराठी मतांचा डोळा ठेवून एकनाथ शिंदेंनी राजकारण केलं होते, परंतु आता मात्र त्यांची मोठी पंचायत सध्या महाराष्ट्रामध्ये होताना दिसते आणि याला कारणीभूत आहेत उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता नवीन कात टाकते. काही नेत्यांनी साधलेला ठाकरेंशी संपर्क. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण जरी वेगवेगळ्या वळणावरती जात असलं तरी उद्धव ठाकरेंना आणि ठाकरे परिवाराला विसरणं खूप इथे अवघड आहे. कारण की जीवापाड प्रेम करणारा शिवसैनिक आजही दोन्ही ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे एकच आदेश निघतो तो मातोश्रीवरून किंवा कृष्णकुंजवरून, त्याला सर्वांनी बघायचं असतंय, त्या प्रकारे वागायचं असतंय. आणि अशाच प्रकारचा आदेश आता पुढील दोन दिवसामध्ये महाराष्ट्रात दोन्ही बंधूंची युती एकत्र होईल. पुन्हा एकदा दोन्ही सत्ताधारी पक्षातील सगळेच नेते पुन्हा आपली बाजू उद्धव ठाकरे, राज ठाकरेंच्या दिशेने वळवतील असं सध्या राजकीय पत्रकारांना देखील वाटू लागलंय. मित्रांनो, आपणही या राजकीय पत्रकारांच्या म्हणण्याप्रमाणे आपणालाही वाटतंय का की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा सगळेच सत्ता संघर्ष उद्धव ठाकरेंच्या बाजूने फिरेल आणि बाकीचे नेते बाजूला होतील? याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा.